Yavatmal जिल्ह्यात वन्यजीव संरक्षणाच्या बाबतीत वनविभागाच्या निष्काळजी आणि असंवेदनशील वर्तनामुळे गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. या ढिसाळ व्यवस्थेचा पर्दाफाश करणारी घटना म्हणजे गर्भवती माकडिनीचा मृत्यू. अलीकडेच एका गर्भवती माकडिनीला गंभीर दुखापत झाली होती. प्राध्यापक पंढरी पाठे आणि MH 29 helping hand वन्यजीव संघटनेच्या सदस्यांनी वेळेत वनविभागाला कळविले, मात्र रेंज फॉरेस्ट ऑफिसच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी विलंब दाखविला आणि वेळेत वैद्यकीय मदत मिळाली नाही. त्यामुळे दोन्ही जीव गमवावे लागले. ही घटना वनविभागाच्या ढिसाळ आणि बेजबाबदार कार्यशैलीचं जिवंत उदाहरण ठरली आहे. या घटनेनंतर जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी दिलेल्या निवेदनाकडे दुर्लक्ष करण्यात आलंय. परिणामी यवतमाळ जिल्ह्यातील निसर्गप्रेमी, पर्यावरण कार्यकर्ते आणि सामाजिक संघटनांनी एकत्र येत 24 मार्चला सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत यवतमाळ वनभवन येथे ठिय्या आंदोलन छेडले. ठिय्या आंदोलनानंतर प्रशासन जागेवर. मुख्य वनसंरक्षक निलेश सोनवणे यांनी आंदोलनाचे मुख्य प्राध्यापक पंढरी पाठे आणि आंदोलकांशी चर्चा करत संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याचे आश्वासन दिले. चौकशीत रेंज फॉरेस्ट ऑफिसर अमर सिडाम आणि त्यांच्या संबंधित कर्मचाऱ्यांची जबाबदारी निश्चित होईल आणि दोषी आढळल्यास कठोर कारवाई करण्यात येईल, असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. प्रतिनिधी कलीम खान, NTV news Marathi, Yavatmal.